प्रेरणेचा संगम आहे. महान शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले होते, शिक्षणाचा उद्देश हा केवळ माहिती देणे नाही, तर जीवनाला दिशा देणे आहे. विचार करण्यासाठी, नवीन कल्पना आणि शिक्षणाची नवीन उंची गाठण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा महोत्सव तुमची ऊर्जा, तुमचा अनुभव आणि तुमचं अध्यापन कौशल्य आणखी वाढवण्याची एक संधी आहे. चला तर मग आपण हा दिवस ज्ञानाच्या प्रकाशाने शुभेच्छा. मी आजच्या अतिथींना विनंती करते, त्यांनी दीप प्रज्वलनासाठी पुढे यावे. आपण सरस्वती वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करू.
Sir
तसेच अज्ञानाकडून ज्ञानाच्या प्रकाशाने उजळून निघणार आहे. कोणतेही शुभ कार्य प्रकाश आणि प्रार्थनेने सुरू होते आणि त्याच परंपरेचे पालन करून आपण आज दीप प्रज्वलन करत आहोत. प्रकाश नेहमीच तेवत राहिला पाहिजे. शुभ्र वस्त्रांबृता या वीणावरदैषु जाड्या पहा, जिने आपल्या करकमली बनवले. हे सरस्वती माता, महाराष्ट्राच्या महान परंपरेची ओळख सांगणारे कविवर्य श्री राजा बडे यांचे गीत, ज्याला राज्यगीताचा दर्जा मिळाला आहे, हे गीत मंचावरून सादर करण्याकरता आम्ही आमंत्रित करत आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील शिक्षक श्री अविनाश भुमरे सर आणि श्री सुनील कोहकरे सर. महाराष्ट्र गीत हे फक्त गाणे नाही, तर ते आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि प्रेरणादायी विचारांचे सिंचन करणारा मंत्र आहे. चला तर उभे राहूया आणि गरजूया महाराष्ट्र माझा. राज्यगीताच्या पूर्वी आपण राष्ट्रगीत म्हणणार आहोत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यगीत होणार आहे.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी उडी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुरध्वनीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवलेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे.
अजित पवार यांना विनंती करते, त्यांनी चौरे सरांचे जिल्हा सर आणि त्यांचा विद्यार्थी तनया मेश्राम यांच्या काव्यसंग्रहाची ओपन लिंक्स फाउंडेशन छत्तीसगडचे डिव्हिजन मॅनेजर त्यांना विनंती करते, त्यांनी मंचावर यावे व श्री विवेक नाखाडे सर, उपशिक्षणाधिकारी, गडचिरोली यांचे स्वागत करावे.
हा आपला सगळ्यांचा प्रोग्राम आहे.
श्री संतोष सेनापती सर हे I I T धनबादचे पंच्याऐंशी बॅचमधून I I T engineer झालेले आहेत. त्यानंतर ब्याण्णवच्या बॅचमध्ये I I जागतिक दर्जाच्या कंपनीमधला फायनान्स आणि इंडस्ट्रीमधला अनुभव आहे. आता ते आमच्या ओपन लिंक्स फाउंडेशन बरोबर जुडत आहेत. धन्यवाद सर.
त्यानंतर श्री मी गणेश शेंडे यांना पुढे बोलावते आणि त्यांना रिक्वेस्ट करते चित्रा खन्ना मॅडमचं स्वागत करावे.
त्यांनी हेमंत साहूजींनी स्टेजवर येऊन सरांचा सत्कार करावा. देवकर सरांना विनंती आहे की त्यांनी सत्कार स्वीकारायला स्टेजवर यावं. आणि हेमंत साहूजींना विनंती आहे, हेमंत साहूजी, टाळ्यांचा गजर होऊ द्या. पाहुण्यांचा स्वागत समारंभ पार पडलेला आहे. आपण कार्यक्रमात पुढची वाटचाल करूया. एक्साइटेड आहात का? नक्की? तर आपण प्रोग्रामला सुरुवात करतोय. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा मी थोडक्यात तुमच्यासमोर सांगणार आहे. आपण इथे एकत्र का आलो आहोत. आजचा शुभप्रसंग हा केवळ एक कार्यक्रम नाही, तर शिक्षण, नवोन्मेष आणि प्रेरणेचा एक अनोखा प्रवास आहे. आपण सर्वजण ज्ञानाचा दिवा आणखी तेजस्वी करण्यासाठी, नवीन शिक्षण पद्धती आत्मसात करण्यासाठी आणि शिक्षणाचे भविष्य नवीन उंचीवर नेण्यासाठी इथे सगळे आपण जमलेलो आहोत. महात्मा गांधींनी म्हटल्याप्रमाणे, जर तुम्हाला जगात बदल करायचा असेल तर तुम्हाला आधी स्वतःमध्ये बदल करावा लागतो आणि शिक्षकाकडे हा बदल घडवून आणण्याची शक्ती असते. विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही रोज बदल घडवत असता. ज्ञानाची शक्ती ही सर्वात मोठी शक्ती आहे आणि या शक्तीने आपण भविष्य घडवू शकतो, हे आपल्याला प्रत्येक शिक्षकाला माहिती आहे. आज या व्यासपीठावर आपण नवीन विचार, नवीन दिशा आणि नवीन ऊर्जेसह एक नवीन संकल्प घेणार आहोत. हा केवळ एक कार्यक्रम नाही, तर एक चळवळ आहे जी आपले शिक्षण अधिक प्रभावी, प्रेरणादायी आणि नाविन्यपूर्ण बनवेल. तर आपण सर्वजण सक्रिय सहभाग घेऊन, शिकून, विचारांची देवाणघेवाण करून आणि शिक्षणाला नवीन आयाम देण्याच्या दिशेने वाटचाल करून हा कार्यक्रम आपण सगळे मिळून संस्मरणीय बनवूयात. तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात या प्रवासात? आपण परत एकदा आपल्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवूयात. आणि सरांना विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं. काकडे सर.
त्या शिक्षण उत्सव कार्यक्रमाला उपस्थित डाएटचे प्राचार्य माननीय चौरे सर, दालमिया सर, मंचावर उपस्थित आमचे गट शिक्षणाधिकारी कोकडे सर, देवतळे सर, केंद्रप्रमुख आणि उपस्थित सर्व आमचे सर्व केंद्रप्रमुख या उपक्रमात सहभागी घेण्यासाठी आणि महत्त्वाचा आपला जो फ्लॅगशिप प्रोग्राम होता स्कॉलरशिपचा, त्याची तर प्रचंड मदत झालेली आहे आणि यावर्षीचा रिझल्ट यायचा आहे, पण जो रिझल्ट जिल्ह्याचा वा वाढेल त्याच्यात Vinoba ॲपचे सहकार्य मोठंच असणार आहे. माझी सर्व सर्व शिक्षक शिक्षकांना विनंती आहे की आता आपला निपुण महाराष्ट्र हा खूप मोठा एक प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि जवळपास तीस जूनपर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अध्ययन क्षमता तपासून पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला वाढ करायची आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणारच आहे तुम्हाला एक महिन्यात, पण तरी सुद्धा आपल्याला काही प्रमाणात थोडी मदत करून आपले विद्यार्थी शैक्षणिक गुणवत्तेत कसे पुढे येईल आणि जेणेकरून आपली शैक्षणिक जिल्ह्याची शैक्षणिक स्वास्थ्य कसे पुढे येईल यासाठी आपल्याला सर्व मदत करायची आहे. मी थोडं Vinoba ॲपलाही या संदर्भात आपल्याला या संदर्भात काय मदत करता येईल यासोबत दालमिया सरांसोबत चर्चा झालेली आहे. त्यांनी सुद्धा या याच्यात सहभागी घेण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. पुन्हा एकदा शिक्षण महोत्सवाला शुभेच्छा आणि दिवसभरात जे आपले आज चर्चासत्र होणार आहे, कार्यक्रम होणार आहेत, याचं आपल्या शाळा स्तरावर, केंद्र स्तरावरून दुसऱ्या शिक्षकांना प्रोत्साहित करण्यात आपण मदत करत आहे, कोणतीही शंका नाही. धन्यवाद.
नाकाडे सर, खूप खूप धन्यवाद. नाकाडे सरांनी आपल्या इथल्या स्कॉलरशिप सराव परीक्षांचा आवर्जून उल्लेख केला आणि आपल्याला पुढच्या वर्षीसाठी सरांनी एक व्हिजन पण दिलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना मिळून मी त्यातल्या त्यात म्हणजे गडचिरोलीतल्या सगळ्या शिक्षकांना नम्र विनंती आहे की आप-, सरांनी आपल्याला जे व्हिजन आणि मिशन दिलेलं आहे त्यावर आपण पुढे जाऊया. यानंतर मी आमंत्रित करतो आहे आजचे मुख्य अतिथी जी बी चौरे सरांना, त्यांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करावं. चौरे सर.
गडचिरोली जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी सन्माननीय नाकाडे साहेब, दालमिया साहेब फाउंडेशनचे, त्यानंतर सर्व मंचावर आमचे शिक्षणाधिकारी आणि गडचिरोली जिल्ह्यातील सर्व उत्साही आणि उपक्रमशील आणि काम करणारे शिक्षक बंधू भगिनी मित्रांनो, खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मी दालमिया सरांचं आणि संपूर्ण Vinoba ॲप टीमचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी शिक्षण उत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आणि माझ्या गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षकांच्या केलेल्या कामाला एक पाठीवरती थाप मिळणार आहे आणि प्रोत्साहन मिळणार आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी जेव्हा दालमिया साहेब आले होते त्यांची संपूर्ण टीम, तेव्हा जिल्हाधिकारी महोदयांच्या समेत बैठक झाली आणि त्यांनी सुद्धा आतापर्यंत केलेल्या कामाचं सादरीकरण केलं गेलं. आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देश पातळीवरती सरांचं फेडरेशन काम करत आहे फाउंडेशन. त्याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये आहे, छत्तीसगडमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, देशातल्या पंचवीस जिल्ह्यामध्ये सरांचं काम आहे. सरांचं मी गेल्या पाच वर्षापासून उस्मानाबाद, धाराशिव जे आपलं आता बदललेलं नाव, या ठिकाणी सुद्धा आम्ही सोबत काम केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आयुष्य मॅडम होत्या त्यावेळेस मॅडमसोबत झालेल्या चर्चेनुसार जी शिष्यवृत्तीची परीक्षा झाली, आता सात सराव परीक्षांचा निकाल आपला क्विक लावण्याचं काम आणि शिष्यवृत्तीचा निकाल उंचावण्यासाठी जे आपल्याला दालमिया सरांनी किंवा Vinoba ॲप याच्या माध्यमातून केलेलं काम असेल, मग त्यांच्या टीममध्ये गणेश शेंडे असतील, दुसरे सर असतील, सगळे सर्व सहकारी असतील, त्यांनी केलेलं काम हे अविस्मरणीय आहे. त्यामुळं या पुढील काळात सुद्धा आपल्या Vinoba ॲप किंवा सरांच्या फाउंडेशनची आपल्या नितांत गरज आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला अधिकाधिक काम करायचं आहे. तसेच पाच मार्च दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय आता आपण त्या संदर्भात बोलले.
आहोत. खूप खूप धन्यवाद सर. पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. सगळ्या पाहुण्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी त्यांच्या टेबल्सवर स्थानापन्न व्हावं. आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.